बारामतीच्या जागेवरून सध्या मूळ पवार आणि बाहेरून आलेले पवार असा वाद पेटल्याचं सध्या दिसून येत आहे. तुम्ही पहिल्यापासून पवारांच्या मागे उभे राहिलात, नेहमी पवारांच्या लेकीला निवडून दिलं, यावेळी सुनेला निवडून द्या, जिथं पवार आडनाव असेल तिथे मतदान करायचं, असं विधान अजित पवारांनी केलं होतं. यावरती बारामतीकरांनी पवारांच्या पाठीशी उभं राहायला हवं, यात चूक काय? दोन गोष्टी असतात, एक मूळ पवार आणि दुसरे बाहेरून आलेले पवार, असं प्रत्युत्तर शरद पवारांनी दिलं होतं. याच वादामध्ये आता aashish shelar यांनी उडी घेतलेली आहे. शेलारांनी ट्वीट केलेलं आहे आणि शरद पवार यांच्यावरती टीका केलेली आहे. आपण पाहूयात शेलार यांनी नेमकं काय ट्वीट केलेलं आहे. सुनेचा हक्क सासऱ्यांनी नाकारला, अनेकांच्या जाती काढून झाल्यावर घरातच भांडणाचा विषय काढला, काय बोलावं प्रश्न आता तमाम पुरोगाम्यांना पडलाय. वाद लावून झाले इतिहास, भूगोल, पगडी आणि टोपीचे. Maharashtra ने पाहिले बाबा पाहिले आज अगतिक बाबा बारामतीच्या लेकीचे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.